हाय, हॅलो, नमस्कार, मी Gargi. Welcome back to Lokmat Sakhi. तर हिवाळ्यामध्ये त्वचा ही कोरडी पडते. कोरड्या वातावरणामुळे आपले ओठ फाटतात हे आपण समजू शकतो. मात्र उन्हाळ्यामध्ये जेव्हा ओठाची त्वचा कोरडी पडून फाटायला लागते तेव्हा मात्र आश्चर्य वाटतं आणि त्यामुळे एक चॅलेंज निर्माण होतं, ते म्हणजे ओठांचं सौंदर्य वाढवणारी ही लिपस्टिक टिकवायची तरी कशी? याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर ओठ हे शरीरातला असा एक भाग आहे ज्याची त्वचा ही अत्यंत पातळ असते. इथं रोमछिद्र अर्थातच पोर्स नसतात, त्यामुळे शरीरातला घाम जो आहे तो तिकडनं बाहेर पडत नाही. त्यामुळे जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते आणि वातावरणातील ओलावा हा कमी होतो तेव्हा सर्वात आधी ओठ आपले कोरडे पडतात आणि उन्हाळ्यात वातावरणातील ओलावा जो आहे तो कमी झालेला असतो, त्यामुळे या काळामध्ये ओठ हे ड्राय होतात. त्यामुळे ओठांवरची लिपस्टिक सुद्धा फार काळ टिकत नाही किंवा ती क्रिस्ट होऊन जाते आणि ती खूप विचित्र दिसते. मग असं जर होत असेल तर आपले ओठ छान मुलायम कसे राहू शकतील आणि उन्हाळ्यामध्ये आपली लिपस्टिक ही कशी टिकून राहील यासाठीच आपण पुढचे काही टिप्स पाहूया. सगळ्यात पहिलं म्हणजे ओठांना एक्सफोलिएट करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमच्या ओठांना चांगलं स्क्रब करून घ्या. बाजारामध्ये असे अनेक स्क्रब उपलब्ध आहेत, मात्र घरच्या घरी स्वस्तात मस्त कॉफी आणि साखर मस्त मिक्सरमध्ये दाणेदार वाटून घ्या आणि त्यामध्ये मध टाकून ओठांना छान स्क्रब करून घ्या. म्हणजे तुमची डेड स्किन अर्थातच मृत त्वचा जी असते ती निघून जाते आणि तुमचे ओठ मुलायम होतात आणि त्यावर तुमची लिपस्टिक सुद्धा छान दिसते, क्रिस्ट त्याच्यामध्ये दिसून येत नाही. त्यानंतर पुढे जात असताना ओठांना छान मॉइश्चराइज करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही लिप बाम वापरा किंवा अगदी सर्वात जुना जुगाड म्हणजे अमृत मलम किंवा वॅसलीन लावा, नाहीतर घरच्या घरी तुम्ही तूप किंवा नारळाचं तेल हे लावून छान मॉइश्चराइज करू शकता. रात्री लावा, सकाळपर्यंत तुमचे ओठ खूप छान दिसतात आणि जेव्हा केव्हा तुम्ही त्यावर लिपस्टिक लावाल तेव्हा ती छान इव्हन टोन दिसते. नंबर थ्री, लिप लायनरचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. लिप लायनरमुळे तुमचे ओठ हे खूप छान दिसतात, त्यांचा आकार हायलाइट होतो आणि ओठाच्या बाजूचा जो भाग आहे त्याला सुद्धा एक बेस मिळतो, तुमची लिपस्टिक बाहेर जात नाही. आणि जर तुम्ही हे लिप लायनर तुमच्या संपूर्ण ओठाला लावलं आणि त्यानंतर त्यावरती लिपस्टिक लावली तर तुमची लिपस्टिक जी आहे ती फार वेळ टिकते. तुम्ही काही प्यायलं किंवा काही खाल्लं तरी सुद्धा तुमच्या लिपस्टिकचा जो स्टेन आहे, जो डाग आहे तो तुमच्या ओठांवर तसाच राहतो. पुढे जात असताना उन्हाळा म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये शक्यतो लिपस्टिकचा तुमचा जो थर आहे तो जरा पातळ लावायला प्राधान्य द्या. त्यामुळे तुमचे ओठ जे आहेत ते अति प्रोडक्ट लावल्यामुळे ड्राय पडत नाहीत आणि तुमची लिपस्टिक सुद्धा त्यावर सुंदर दिसते. जास्त लिपस्टिक तुमच्या जर ओठावर राहिली तर तुम्ही टिश्यूच्या सहाय्यानं त्याला फक्त डॅप करून घ्या, म्हणजे वरवर पुसून घ्या, म्हणजे तुमची लिपस्टिक इव्हन टोन राहील आणि खूप छान दिसेल. पुढे जात असताना लिपस्टिक जर तुम्हाला दीर्घकाळ टिकवायची असेल तर मार्केटमध्ये लॉंग लास्टिंग लिपस्टिकचे बरेच व्हरायटी आणि बरेच प्रॉडक्ट अवेलेबल आहेत. नाहीतर तुम्ही नॉर्मली काय करू शकता की साधी लिपस्टिक जरी तुम्ही लावली तर त्यावरती कॉम्पॅक्ट किंवा लूज पावडर आपल्याकडे असते, ती छान तुमच्या ओठावरती वरच्यावर डॅप करा आणि त्याला स्मज करा, त्याला मस्त पसरून घ्या, म्हणजे तुमची लिपस्टिक जी आहे ती दीर्घकाळ आणि मॅट फिनिश देणारी ठरेल. तर मंडळी, लिपस्टिक टिकवण्याचे आणि ओठांना मुलायम करण्याच्या या ज्या काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, त्या तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि बाकी अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला कोणते पाहायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. बाकी लोकमत सखीला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.